अतिशय टेस्टी अशी ब्राउनीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी मी तिथे पाऊण कप मैदा घेतलेला आहे. त्यातच मी 1 tablespoon cocoa powder, 1/8 teaspoon baking soda आणि हाफ टीस्पून मी इथे बेकिंग पावडर टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. ही जी ब्राउनी आहे ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझा चॅनलही सबस्क्राईब करा. इथे मी 100 ग्राम रूम टेम्परेचरचं बटर घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात 50 ग्राम बटरही घेऊ शकतात. 200 ग्रॅम आपण इथे मिल्कमेड घेऊन ते व्यवस्थित असं विस्करच्या साहाय्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. चांगलं फ्लफी झाल्यानंतर त्यात मी 1/4 टीस्पून एवढं व्हॅनिला एसेन्स टाकून घेतलेलं आहे आणि तेही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. कुठेही गुठळ्या राहणार नाही याची आपण इथे काळजी घ्यायची आणि व्यवस्थित ते असं फेटून घ्यायचं आहे. यात मी आता जे ड्राय इन्ग्रेडियंट आहेत ते टाकून घेणार आहे. 2 टेबलस्पून एवढं मी इथे दूध घेतलेलं आहे. ते आपल्याला थोडं थोडं करून यात टाकायचं आहे आणि कट अँड फोल्डच्या मेथडने किंवा मग एकाच डायरेक्शनने आपल्याला विस्कर फिरवत हे जे बॅटर आहे ते स्मूथ असं बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, अशा पद्धतीने मी इथे हे फेटून घेतलेलं आहे. ब्राउनीचं बॅटर थोडंसं घट्टसरच असतं. अशा पद्धतीने स्मूथ असं बॅटर इथे आपलं बनवून तयार आहे. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार चॉकलेट्स टाकून घेऊ शकतात. इथे मी थोडंसं व्हाईट चॉकलेट आणि ब्लॅक कंपाऊंडही टाकून घेणार आहे. आवडीनुसार थोडं थोडं आपण हे टाकून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित आपल्याला स्पॅच्युलाच्या सहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते ग्रीस टीनमध्ये 180 डिग्रीवर 35 मिनिट्ससाठी बेक करायचं आहे. ओव्हन मी ऑलरेडी 10 मिनिट्ससाठी प्रीहिटिंगवर ठेवलेलं आहे 180 डिग्रीवर. आता आपण हे ग्रीस टीनमध्ये काढून घेऊयात आणि ते आपल्याला व्यवस्थित इक्वली संपूर्ण आपल्या ह्या टीनमध्ये आपल्याला ते स्प्रेड करून घ्यायचं आहे. यावर आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात. यात मी बदाम आणि काळे किशमिश टाकून घेणार आहे आणि 180 डिग्रीला 35 मिनिट्ससाठी आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. आता हे मी 180 डिग्रीला बेक करून घेणार आहे. बेक केल्यानंतर तुम्ही ते बघू शकतात, मस्त अशी ब्राउनी इथे बनवून तयार आहे.